Kanya rashi बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Kanya rashi ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा चौथा आठवडा बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर लवकरच सुरू होणार आहे. या आठवड्यात अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. तसेच या आठवड्यात पितृपक्ष असणार आहे. तसेच या आठवड्यात सूर्यग्रहणही होणार आहे. त्यामुळे सप्टेंबरचा हा आठवडा Kanya राशीसाठी महत्त्वाचा असू शकतो. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल, चला जाणून घेऊयात. Kanya rashi आठवड्याच्या सुरुवातीला मंगळ वृश्चिक राशीत प्रवेश करेल आणि तुमच्या कल्पनाशक्तीला जोडेल. तेव्हा तुम्ही आता अधिक स्पष्टपणे विचार करत आहात असे तुम्हाला वाटेल. तुम्ही तुमच्या शब्दांवर अधिक विश्वास ठेवाल आणि काही आश्चर्यकारक योजना आखू शकाल. ग्रहणाचा काळ संपला आहे आणि आता तुळ राशीचा काळ तुमच्यासाठी जादूसारखा वाटेल. आठवड्याच्या सुरुवातीला जेव्हा चंद्र आणि सूर्य एकाच वेळी तुळ राशीत असतात तेव्हा स्वतःला वेगळ्या पद्धतीने पाहण्याचा हा एक शक्तिशाली क्षण असतो. या काळात प्रकाश झोतात आणि तुमच्या प्रतिभा लपवू नका. बुधवार आणि गुरुवारी वृश्चिक राशीतील चंद्रामुळे हे दिवस स्वतःवर प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ असतो, कारण ही ऊर्जा तुम्हाला अधिक आत्मविश्वासू वाटण्यास मदत करू शकते. आठवड्याच्या शेवटी धनुराशीचा चंद्र मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी किंवा तुमच्या मनात असलेल्या प्रकल्पासह नवीन संबंध सुरू करण्यासाठी एक उत्तम वेळ आहे. ग्रहस्थिती पाहता Kanya राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उर्वरित आठवड्यांपेक्षा अधिक शुभ ठरेल. आठवड्याच्या सुरुवातीला कामाशी संबंधित एक मोठा अडथळा दूर होईल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही घरगुती समस्येवर तोडगा काढण्यात यशस्वी व्हाल. व्यवसायात काम करणाऱ्यांना अचानक त्यांचे पैसे परत मिळू शकतात. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर विश्वास ठेवतील. जर वरिष्ठ आणि कनिष्ठांनी कामावर एकत्र काम केले तर नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा भाग्यवान ठरेल, कारण नियमित उत्पन्नासोबतच तुम्हाला या आठवड्यात अनपेक्षित नफा देखील मिळू शकतो. तुमच्या प्रेमजीवनासाठी हा आठवडा अत्यंत शुभ ठरेल. या आठवड्याच्या मध्यात व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायाशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. जर तुम्ही बऱ्याच काळापासून एखादा मोठा व्यवसाय करार पूर्ण करू इच्छित असाल तर या आठवड्यात ते प्रत्यक्षात येऊ शकते. एकंदरीतच आठवड्याच्या उत्तरार्धात व्यवसायाची परिस्थिती चांगली राहील. या काळात नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती आणि प्रगतीच्या संधी देखील अनुभवायला मिळतील. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल राहील. तुमच्या प्रिय जोडीदाराशी संपर्क साधण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. तुमचे प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी चांगला समन्वय राखाल. Kanya rashi या आठवड्यात विश्व तुम्हाला स्वतःची काळजी घेण्यास आणि वैयक्तिक चिंतनात खोलवर जाण्यास प्रोत्साहित करते.
शनीचा प्रभाव तुम्हाला तुमच्या भावनिक आरोग्याचे संगोपन करण्यासाठी अधिक जबाबदारीकडे ढकलतो. कामाच्या ठिकाणी बारकाईने नियोजन करणे फायदेशीर ठरते. चांगल्या परिणामांसाठी स्पष्ट उद्दिष्टांसह संघ प्रयत्नांना संरेखित करा. तुमचे विश्लेषणात्मक कौशल्य चमकते, परंतु गैरसमज टाळून संक्षिप्तपणे संवाद साधण्याचे लक्षात ठेवा. प्रेमात सुरक्षिततेची तुमची इच्छा आणि प्रेम दोन्ही सुसंवादीपणे मिसळल्याने अर्थपूर्ण सहभाग अधिक प्रगल्भ होतो. आर्थिक बाबतीत व्यावहारिक दृष्टिकोन स्थिरता सुनिश्चित करतो. पूर्ण विचार न करता मोठ्या खरेदी टाळा. भविष्यातील आकांक्षांना अनुरूप बजेट तयार करणे किंवा सुधारणेवर देखील लक्ष केंद्रित करा. आरोग्याच्या दृष्टीने समग्र पद्धती संतुलन आणतात. तणाव कमी करण्यासाठी आणि चैतन्य राखण्यासाठी सजग दिनचर्या एक्सप्लोर करा. सामाजिकदृष्ट्या तुम्हाला अलिप्त वाटू शकते. आत्मनिरीक्षणासाठी या वेळेचा वापर करा. ते तुम्हाला तुमच्या प्रामाणिक स्वतःशी संरेखित करते. आठवड्याच्या अखेरीस उद्देशाची एक नवी भावना उदयास येते. विश्वास ठेवा की पद्धतशीर पावले पुढे यशाकडे घेऊन जातात. Kanya rashi बदल स्वीकारणे तुम्हाला पुढे आनंदी शोधण्यासाठी तयार करते. Kanya राशीसाठी या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकते. गुंतवणुकीसाठी वेळ अनुकूल आहे. प्रियजनांशी तुमचा संवाद सुधारण्याचा प्रयत्न करा. कामाच्या ठिकाणी नवीन संधी येऊ शकतात. जर तुम्ही व्यवसायात असाल तर विस्तारासाठी हा चांगला काळ आहे. एकंदरीतच पाहता Kanya राशीला या आठवड्यात काही नवीन अनुभव आणि अनेक संधी व आव्हानेही पाहायला मिळतील. तुम्ही बुद्धी, व्यवहार, कुशलता व संयम यामुळे बरेच प्रश्न सोडवाल. तुम्हाला या आठवड्यात कामात अनुकूल स्थिती लाभेल. तुमची बुद्धी तीक्ष्ण होईल. तुमची निर्णय क्षमता वाढेल. कार्यक्षेत्रात प्रगतीचे नवे दरवाजे खुलतील. नोकरदार वर्गाच्या कामाची दखल घेतली जाईल. वरिष्ठ तुमचे काम पाहतील. यामुळे तुम्हाला एखाद्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये आपले कौशल्य वापरण्याची संधी मिळेल. व्यवसायात व्यवहारात अडचणी येऊ शकतात, पण लवकरच स्थिती सुधारेल. व्यवहारात गती येईल. Kanya राशीच्या व्यक्तींनी सुरुवातीला खर्चावर नियंत्रण ठेवावे, कारण खर्चात वाढ होऊ शकते. तुम्हाला उत्पन्नाचे स्रोतही सापडतील, पण बचतीवर लक्ष केंद्रित करा. अविचाराने गुंतवणूक करू नका. संयम ठेवूनच काम करावे. Kanya राशीच्या व्यक्तींनी आरोग्याची काळजी घ्यावी. आहारात हलके पदार्थ घ्यावे. वेळेवर जेवण करा. नियमित शारीरिक व्यायाम करा. यामुळे आरोग्य सुधारेल. Kanya राशीच्या कुटुंबात कधी आंबट तर कधी गोड वातावरण राहील. घरात कौटुंबिक समारंभ पार पडेल. ज्येष्ठांचा आशीर्वाद लाभेल. भावंडांशी थोडा वाद होईल, तो लगेच मिटेल. सामाजिक स्तरावर प्रतिष्ठा वाढेल. मित्रांकडून मदत मिळेल. Kanya राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. तुम्हाला एकाग्रता ठेवून अभ्यास करावा लागेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. उच्च शिक्षण घेणाऱ्यांना संधी मिळेल. Kanya राशीच्या प्रेमी जोड्यांना आठवडा भावनिक असेल. एकमेकांवरील विश्वास दृढ होईल. नात्यातील प्रेम वाढेल. एकटे असणाऱ्यांना प्रपोजल मिळू शकते. तसेच वैवाहिक नात्यात संयम ठेवावा लागेल, कारण कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढू शकतात.
तसेच जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. Kanya rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पिवळा असेल, शुभ क्रमांक चार असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की या नवीन आठवड्यात अनेक महत्त्वाचे बदल घडतील. एकंदरीतच पाहता Kanya राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.